नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या जोडवींचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत, जे तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नववधूच्या मंगळसूत्रानंतर जर कोणता पहिला दागिना चढतो तर ती म्हणजे पायातील जोडवे. मंगळसूत्राप्रमाणे जोडवी घालणे हे महिलेसाठी लग्न झालेली निशाणी मानली जाते. पूर्वी जोडव्यांमध्ये केवळ ठराविकच डिझाईन्स होत्या, परंतु आता बदलत्या फॅशननुसार जोडव्यांच्या डिझाईन्समध्येही आपल्याला नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. प्रामुख्याने पायामध्ये चांदीची जोडवी घालतात, कारण चांदीची जोडवी घातल्याने आपल्या आरोग्याला देखील खूपच फायदे असतात. पूर्वी जोडव्यांमध्ये प्लेन 2 वेड्या, 5 वेड्याच्या, अगदी डबल जोडव्या पाहायला मिळायच्या, पण बदलत्या फॅशननुसार सध्या जोडव्यांमध्येही अतिशय मॉडर्न आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत, जे डेली यूजसाठी घातल्यानंतर तितक्याच आकर्षक आणि स्मार्ट लुक मिळतो. डेली यूजसाठी अशा लाईट वेट फॅन्सी स्टोन असलेल्या जोडव्या तुम्ही घेऊ शकता किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही अशा मोत्याची कॉम्बिनेशन असलेल्या जोडव्या घ्या. सध्या जोडव्यांमध्ये असे मोती कॉम्बिनेशन असलेल्या जोडव्या देखील पाहायला मिळतात. जोडव्यांमध्ये सध्या कोयली designs, flower designs, leaf designs, peacock डिझाईन्समध्ये जोडवे असल्याने ह्या जोडव्या अजूनच आकर्षक आणि स्मार्ट दिसतात. सध्या असे butterfly designs, leaf designs, flower designs असलेल्या जोडव्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तसेच तुम्ही असे मीनाकाम केलेल्या जोडव्या देखील घेऊ शकता. डेली यूजसाठी अशा जोडव्या सिंपल, सोबर आणि मॉडर्न टच देतात. तसेच तुम्ही खास प्रसंगी घालण्यासाठी अशा मॉडर्न टच देणाऱ्या जोडवीसुद्धा घेऊ शकता. आपल्याकडे 2 ते 3 जोडव्यांचे कलेक्शन हे नक्कीच असते. डेली यूजसाठी आपण वेगळ्या जोडव्या घालतो, तर काही खास प्रसंगी साडीवरती अशा फॅन्सी जोडव्या खूपच आकर्षक दिसतात. डेली यूजसाठी जर तुम्ही अशा लाईट वेट फॅन्सी जोडवी घातला तर तुमच्या पायांनाही युनिक लुक मिळतो. I hope की तुम्हालासुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटिफुल जोडव्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.